विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा मिरज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने ज्या पद्धतीने शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे, त्याच पद्धतीने इथल्या मुलांनी चांगले शिक्षण घेऊन भविष्यात अशाच प्रकारे शाळांना मदत करावी, असे आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले. मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा इथं संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी या प्रसंगी युवराज शिंदे बोलत होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ विद्युतलता अनिल चव्हाण, उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंह राजपूत, साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक आणि संभाजी ब्रिगेड सोशल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले, संभाजी ब्रिगेडचे उपजिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव, तालुका अध्यक्ष राजू जाधव, जिल्हा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संदीप पवार, सांगली शहर अध्यक्ष नितीन पवार, पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हा अध्यक्ष अनुराज होळकर उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत मुख्याध्यापिका सौ विद्युलता अनिल चव्हाण व शिक्षक यांनी केले. गेल्या काही वर्षापासून उदयवार्ता न्यूजचे मिरज तालुका प्रतिनिधी आणि साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांच्या पुढाकाराने शालेय विद्यार्थ्यांना मदत तसेच समाजातील उपेक्षित वंचित घटकांना शासनाच्या पेन्शन, रेशन आदी योजना सुरू करून देणे असा विविध उपक्रम राबवले जातात. त्याच पद्धतीने आज मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा या ठिकाणी संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने सदर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेत शिकणारे जवळपास सर्वच विद्यार्थी हे गोरगरीब कष्टकरी कुटुंबातील असल्याने त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था सुसह्य होण्याच्या दृष्टीने आगामी काळात शाळेला सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही यावेळी संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षक यांना दिली. या छोट्याशा मदतीने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहा महिन्याचा तरी लाभ होणार असल्याचं यावेळी मुख्याध्यापिका विद्युलता अनिल चव्हाण यांनी आवर्जून सांगितले. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या छोट्याशा मदतीने शाळेतील विद्यार्थी भारावून गेले असल्याचं चित्र यावेळी बघावयास मिळत होते.
मिरज येथील या विश्व दर्शन मराठी मुला मुलींची शाळा या शाळेत आज संभाजी ब्रिगेड, उदयवार्ता न्यूज आणि आवाज सांगली साप्ताहिक या तीन वेगवेगळ्या ह्यांच्या संघटना असोत किंवा आमचे वर्तमानपत्र किंवा न्यूज चॅनल असो, यांच्या विद्यमाने या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व आवाज सांगलीचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले बापू यांनी पुढाकार घेऊन एक अत्यंत चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल या सर्वांचं मी अभिनंदन करतो. तसेच मुख्याध्यापिका मॅडम यांनीही या परिस्थितीत या मुलांना शिक्षण देण्याचं त्यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे या ठिकाणी व्रत जपलेलं आहे, या ठिकाणी बघितल्यानंतर ही मुलं ही सर्वसामान्य कष्टकरी समाजातील असल्याचं या ठिकाणी जाणवतंय. आणि मी खास करून एवढ्यासाठी या सर्वांचे आभार मानेन की एका गरजू गरजवंत असणाऱ्या विद्यार्थी असणाऱ्या शाळेत त्यांनी या ठिकाणी मदत दिली. मदत करावी पण ती अशा ठिकाणी करावी की ज्या ठिकाणी त्याचं मोल जपलं जातं, ज्या ठिकाणी थोडीशी का मदत असेल ना त्याला फार महत्त्व असतं. अशा यथोचित ठिकाणी मदत केल्याबद्दल सर्व उपस्थितांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजचा हा कार्यक्रम आमचे नवीन वर्ष चालू झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या संभाजी ब्रिगेडच्या सहकार्यांनी चांगला कार्यक्रम म्हणेन, जसं जमिनीत झाड लावावं तसंच मुलांना आणि त्यातल्या त्यात गरजू मुलांना शिक्षणासाठी आपण काहीतरी मदत करावी ह्या हेतून संभाजी ब्रिगेडचे माझे सर्व सहकारी आहेत. त्यामध्ये तोडीस तोड काम करणारे आमचे शिवाजी जाधव असतील, वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांनी हा आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. सर्वात प्रथम त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. यानंतर मी तुम्हाला फार मार्गदर्शन करणार नाही, कारण मुलांना तुमची वाढ, तुमच्या आता इथे असणारे शिक्षक आहेत, मॅडम आहेत, यांनी तुम्हाला घडवण्याचं काम करत आहेत. भविष्यात तुम्ही या देशाचे एक चांगले नागरिक, सजन नागरिक व्हाल अशी अपेक्षा आमची तुमच्याकडे आहे आणि देशाची निर्मिती तुमच्यातूनच घडणार आहे आणि त्यांना घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात. त्यामुळं आम्ही अशी मदत करणं, असे कार्यक्रम घेणं हे आमचं कर्तव्य समजतो. संभाजी ब्रिगेडचं काम करत असताना संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत गेल्या तीस पस्तीस वर्षात सेवा संघाचे विचार देत असताना समाजात जाती जातीत कुठलाही तेढ निर्माण होणे, समाज एकोपाने राहावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समजून घेऊन आपण जसं छत्रपतींनी रयतेचं राज्य केलं त्या पद्धतीनं समाज गुन्ह्यागोविंदानं नांदावा ही अपेक्षा ठेवून हा आमचा पक्ष काम करत आहे. मुलांना एवढंच सांगेन की तुमची परिस्थिती ही तुमची जबाबदारी नाही. इथून पुढे तुम्ही घडत असताना यातील कित्येक मुलं भले ते कलेक्टर होतील, डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, यापेक्षा एक सामाजिक भान ठेवून एक चांगला नागरिक होणं गरजेचं आहे.
तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा व्हावी, समाज कार्य घडावं हीच अपेक्षा आमच्याकडनं आहे. आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज फुल फुलाची पाकळी समजून आमच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज नोटबुक आणि पेन वाटपाचा कार्यक्रम घेतला. त्याचा मॅडमनी स्वीकार केला, आमच्या या ठिकाणी स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो, थांबतो.